नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी इथे मटारचे पराठे बनवत आहेत आणि तेही एकदम वेगळ्या पद्धतीने. तर मी ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, इथे मी एक मोठी वाटी मटार घेतलेले आहेत आणि 2 बटाटे असे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून उकडून घ्यायचे आहे. बघा, इथे गॅसवरती मी अगोदरच पाणी ठेवलेलं होतं गरम होण्यासाठी आणि त्यामध्ये मटार आणि बटाटे घालून आपल्याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं हे उकडवून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने बघायचं आहे शिजलं की नाही. तर बघा, इथे आपले वाटाणे व्यवस्थित शिजलेले आहेत आणि बटाटाही शिजलेला आहे. बघा, तर आता आपल्याला गॅस बंद करून हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. बघा, इथे मी या चाळणीमध्ये काढून घेते आणि आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आहे. त्यानंतर बटाटे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि मटरला फोडणी करून घ्यायची बटाटे थंड होईस्तोवर. तर गॅसवरती आपल्याला एक कढई ठेवायची आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचे आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचे आहे आणि जिरं व्यवस्थित तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्याला थोडासा जास्तच वापरायचा आहे, कांद्याने छान टेस्ट येते. आणि कांदा लवकर परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठाने कांद्यातला ओलसरपणा लवकर कमी होतो आणि कांदा लवकर परतला जातो, त्यासाठी थोडंसं मीठ घालून कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, आलं आणि लसूणचं वाटण घालायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडं आलं आणि लसूण घालून वाटण करून घेतलेले आहे आणि ते यामध्ये घालून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण बॉईल केलेले मटार आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि मटार आपल्याला स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत व्यवस्थित त्या कांद्यामध्ये. हे बघा, या पद्धतीने सर्व आपल्याला असं स्मॅश करून घ्यायचं आहे.
बघा, आता व्यवस्थित आपलं हे स्मॅश झालेलं आहे आणि आपल्याला व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला सर्व मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये 1 चमचा मी इथे आमचूर पावडर घातलेली आहे आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा गोडा मसाला पण घालायचा आहे. अर्धा चमचा आपल्याला इथे हळद घालायची आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व हे मसाले आणि वाटाणे एकजीव झाले पाहिजे या पद्धतीने आपल्याला असं दाबून दाबून सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे आपलं हे मटारचं सारण आता तयार झालेलं आहे. थंड होण्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित पसरवून आपल्याला हे थंड होऊ द्यायचे आहे. आपलं हे सारण थंड होतं आहे तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी मी इथे एका मोठ्या टोपामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जो बॉईल केलेला बटाटा आहे तो आपल्याला इथे किसून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने सर्व बटाटा मी आता किसून घेत आहे. तुम्ही बटाटा स्मॅश करून घेतला तरीही चालेल. बघा, इथे आपला सर्व बटाटा आता किसून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक कट केलेली. आणि हे बटाट्यामध्ये आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. बघा, हे व्यवस्थित असं आपल्याला पीठ बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा तेल घालून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, तेल सर्व पिठाला लागलं पाहिजे आणि या पद्धतीने सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. लागेल तेवढंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित अगदी मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. आणि त्यानंतर थोडंसं परत पुन्हा एकदा पाणी लावून आपल्याला व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजून झालेलं आहे आपल्याला. त्यानंतर इथे थोडंसं अगदी अर्धासा चमचा तेल घालून पुन्हा एकदा पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि पीठ व्यवस्थित असं मळून झाल्यानंतर आपल्याला 5 ते 7 मिनिट हे पीठ थोडंसं झाकून बाजूला ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटांनंतर आपल्याला पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करायचीच म्हणजे पराठे एकदम नरम होतात. बघा, खूप सुंदर आपलं इथं पीठ भिजून झालेलं आहे. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा, असा छोटासा पोळीला घेतो त्याप्रमाणे, आणि असं दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला याची एक वाटी बनवून घ्यायची आहे. बघा, थोडासा पिठाचा हात लावून आपल्याला इथे व्यवस्थित अशी पातळसर वाटी बनवून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने अशी फिरवत फिरवत आपल्याला अशी गोल गोल वाटी बनवून घ्यायची आहे. आणि असं हातावर घेऊन मध्ये जर जाड राहिलं असेल तर थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा असं अंगठ्याच्या साहाय्याने दाबून दाबून आपल्याला ही वाटी अशी व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. आणि एक आपल्याला असं इथे उंडा बनवून घ्यायचा आहे. बघा, वरती आलेलं पीठ थोडंसं काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं तिथे प्रेस करून दाबून घ्यायचं आहे. हे बघा, त्यानंतर असं पीठ लावून आपल्याला पुन्हा एकदा असं सारण असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हाताने दाबून दाबून असं कडेपर्यंत सारण पसरवून घ्यायचं आहे. असं हाताने व्यवस्थित दाबल्याने तर सारण कडेपर्यंत व्यवस्थित पसरल्या जातं. आणि त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला इथे पराठा लाटून घ्यायचा आहे.
इथे सर्व बाजूने एकसारखा असा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तव्यावरती शेकून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी तवा या आधीच तापण्यासाठी ठेवलेला होता, त्यानंतर त्यावरती तो पराठा घालून घ्यायचा आहे आणि बाजूने थोडंसं तेल सोडून पराठा आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. बघा, दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित तेल किंवा तूप लावून घ्यायचे किंवा बटरही लावू शकता तुम्ही. बघा, असं उलटपालट करत दोन्हीही साईडने आपल्याला व्यवस्थित तेल, तूप किंवा बटर लावून घेऊन पराठा व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. खूप टेस्टी असा हा पराठा होतो, नक्की ट्राय करा. या पद्धतीने आता इथे पराठा झालेला आहे. आता मी दुसराही पराठा बनवून घेत आहे. त्यासाठी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे थोडासा. त्यानंतर आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचे आहे आणि मोदकप्रमाणे असे छोट्या छोट्या घड्या घालत आपल्याला इथे किंवा आपण मोमोजला वगैरे करतो त्या पद्धतीने असं इथे उंडा बनवून घ्यायचा आहे आणि थोडा हाताने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सारण कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं. आणि त्यानंतर पीठ लावून आपल्याला हलक्या हातानेच पुन्हा एकदा हा पराठा लाटून घ्यायचा आहे. म्हणजे इथे उंडा बनवण्याच्या दोन पद्धती मी दाखवलेल्या आहेत, तुम्हाला कोणती आवडली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पराठा इथे आपल्याला हलक्या हातानेच लाटायचा आहे. जर तुम्ही असं जास्त
दाब देऊन जर पराठा लाटला
तर सारण बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हातानेच पराठा लाटा. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला तव्यावरती पराठा शेकून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित तेल किंवा तूप लावून पराठा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. या पद्धतीनेच मी सर्व पराठे इथे बनवून घेत आहे. बघा, खूप छान होतो. तुम्ही इथे सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर किंवा कुठलीही घरगुती चटणी आपण बनवलेली असेल तर याबरोबर आपण सर्व करू शकता. बघा, या पद्धतीने ते माझे सर्व पराठे बनवून झालेले आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.